वडूथ आणि वाढे पुलांचा 180वा वाढदिवस, जीर्ण झालेल्या पुलांच्या जागी नव्या पुलांची मागणी. सातारा जिल्ह्यात मध्यंतरी संगम माहुलीच्या पुलाला 110 वर्ष पूर्ण झाल्याची चर्चा सुरू असतानाच आता सातारा तालुक्यातील वडूथ आणि वाढे येथील ऐतिहासिक पुलांनी 30 जून रोजी आपला 180वा वाढदिवस साजरा केला आहे. हे दोन्ही पूल 30 जून 1845 रोजी लोकांच्या सेवेत आणले गेले होते. विशेष म्हणजे हे पूल सातारचे शहाजी राजे यांच्या औदार्यानं बांधले गेले असल्याचा स्पष्ट उल्लेख त्या पुलांवरील एका दगडावर आढळतो. मात्र 180 वर्ष जुने झालेले हे पूल आता जीर्ण अवस्थेत असून परिसरातील स्थानिकांनी नव्या पुलाच्या बांधकामाची मागणी केली आहे. ऐतिहासिक महत्त्व आणि सद्यस्थिती. कृष्णा आणि वेण्णा नदीवर बांधलेले हे दोन्ही पूल नेहमीच चर्चेचा विषय राहिले आहेत. या पुलांवर अनेकदा विविध पक्षांनी आंदोलनं केली आहेत. पुलांवर मोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळं अपघात होण्याची शक्यता असते. पुलाची माहिती देणारा मूळ दगड 1853च्या महापुरात वाहून गेला होता, परंतु नंतर पुन्हा माहिती देणारा दगड लावण्यात आल्याचा उल्लेख आढळतो. सध्या पुलांच्या भिंतीवर झाडं आणि झुडपं वाढली आहेत, ज्यामुळं त्यांची दुरवस्था झाली आहे. वाढे पुलावर तर पावसाळ्यात पाणी साचून चिखलाचा राडारोडा होतो, ज्यामुळं वाहन चालकांना गाडी चालवणं अत्यंत अवघड होतं. वाढे फाट्यापासून आणि वाढे गावातून येणारं पावसाचं पाणी थेट पुलावरच येतं. ग्रामस्थांकडून तातडीनं उपाययोजनांची मागणी. स्थानिक ग्रामस्थ मदन साबळे यांनी या पुलाच्या सद्यस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली. स्थानिक ग्रामस्थ मदन साबळे यांनी या पुलाच्या सद्यस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार या पुलांना 30 जून 1845 रोजी सेवेत आणल्याची नोंद पुलावरच्या पाटीवर आहे. साबळे यांनी जिल्हा प्रशासनाकडे तातडीनं या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची आणि अवजड वाहतूक बंद करण्याची मागणी केली आहे. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील साकव पूल वाहून गेल्यानंतर राज्यभरात पुलांबाबत चर्चा सुरू झाल्या होत्या. त्याचवेळी साताऱ्याचा संगम माहुलीचा पूलही चर्चेत आला होता. आता वडूथ आणि वाढे येथील या ऐतिहासिक पुलांची दुरवस्था पाहता नव्या आणि सुरक्षित पुलांची आवश्यकता अधोरेखित झाली आहे.
45 रोजी मन महाराज शहाजीराजे भोसले यांच्या औदार्याने वडूथ आरळे येथील कृष्णा नदीवरील पूल हा माणसांना जनतेस येण्या जाण्यास सुरू झाला. त्यानंतर 180 वर्ष आज 30 जून 2025 आज पूर्ण होत आहेत आणि जिल्हा प्रशासन 2018पासून आमच्या वडूथ, आरळे, शिवतर, वाडे या पंचक्रोशीतली माणसं रोज प्रत्येक वेळी पावसाळ्यात निवेदन देतात आणि 2018 रोजी फार मोठं आंदोलन झालं होतं. इथे 4 तास हा रस्ता बंद होता. त्यावेळेस कुठं या पुलावरील आम्ही जो भार होता, म्हणजे सर्व भागातील जनतेनं तो भार काढला, अतिरिक्त भार जो पातळी आहे त्याच्यावर 6 इंच भार होता, त्यामुळं त्या पुलाची धोक्याची जी ही होती ती पातळी वाढली होती. तो भार काढल्यामुळे तिथून सर्व पूल डाऊन केले गेले आणि पावसाचं पाणी जाण्याचे जे होल होते ते मोकळे झाले आणि तिथपासून आज हे पूल सुरक्षित म्हणजे श्वास घेत आहेत चांगला, किंवा कुठंतरी हा पूल टिकण्याचा आम्ही त्याचं जतन करत आहोत आणि येणाऱ्या काळात हा पूल जतन व्हावा ही आमच्या सर्व ग्रामस्थाकडून मागणी होत आहे की हा जतन व्हावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील पूल आहे आणि पुरातत्व विभाग विलास वाहने यांना सुद्धा लेटर दिलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला लेटर दिलं आहे की हा पूल जतन होणार म्हणून. आणि जिल्हा अधिकारी, जिल्ह्यातील प्रशासनातील अधिकारी हे नुसतं त्यांच्या कार्यालयात बसून काम करतात, कुठंही ऑन ड्युटी ऑन प्रॅक्टिकल ते काम करत नाहीत. आमचं फक्त एवढीच विनंती की सरकार चालतं हे जनतेच्या खिशातून चालतं, कोणाच्या अधिकाऱ्याच्या खिशातून सरकार चालत नाही. आम्ही टॅक्स भरतो म्हणून सरकार चालतं. जर टॅक्स भरणं बंद केलं तर सरकार कुठलंही असलं तरी कोलमडेल. आमचं फक्त एवढंच सांगणं आहे की अधिकाऱ्यांनी स्वतः जनतेत येऊन काम पाहावं, तिथं बसून काम पाहू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.